नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आज चालला माशांका. मॉब दिवस ब्लॉग टाकलेलो नव्हतो आणि चॅनलवर पण एकदम थंडगार सगळा चालला होता, व्हिडिओ टाकलेलो नाही. तर म्हटलं आज विचार केलो की आज जायचा मासे पकडूक खूप दिवसान, कारण गेल्या वर्षी आम्ही ह्या टायमाक म्हणजे जायचा असे व्हिडिओ काढू आणि ह्या टायमाक पहिल्यांदाच आम्ही चाललो ह्या वर्षात व्हाळाक माशांका.
ऊन पण चांगला पडला.
तर आपल्यासोबत मंदारा आणि आपलो वेदाना. ते दाखवा रे सेटअप बिटअप काय आणला असतो.
ऊन पण चांगला पडला तिकडे चल.
हां दाखव. हां, ही गरी होत हँड लाईन काय तो, आणि हे काय ते मेल्या दाखव असं.
काढू.
हे गांडूळ आणला बेटका. आणि वेदांच्या हातात एक ही रॉड हा चिव्याच्या गाठीची. तर वातावरण मित्रांनो चांगला, म्हणून म्हटलं विचार केलो की आज जाऊया आपण माशांका.
ऊन पण कडक पडला.
मस्तपैकी ऊन बिन पण कडक पडला, त्याच्यामुळे आता बघूया आपल्या काय भेटता काय.
असं.
चांगलं सुत्री मेल्या,
हो.
कसले हदब मेल्या ते एक एक. मित्रांनो पहिलीच कुर्ली भेटल्या. हे बघा, पहिलीच कुर्ली भेटल्या, बऱ्यापैकी साईजचा. फोटो काढून ठेव एक. मित्रांनो चांगली साईज भेटली हा. मित्रांनो हे बघा, बऱ्यापैकी साईज भेटली हा. दुसरी मिळाली मित्रांनो, ही मेल खेकडो हा. हे बघा बऱ्यापैकी साईज हा.
एकदम.
त्या स्पॉट का काय आपल्याला भेटला नाही, दोन खेकडे भेटले आणि वेदाने एक छोटी खेकडी पकडल्यान, ती पण गेली. आता आपण दुसऱ्या स्पॉट का जाऊया, चला. दोन कुर्ले तिकडे पकडलेलो, परत दुसऱ्या स्पॉट का इला, दुसऱ्या स्पॉट का पण काय भेटला नाही आणि पाऊस सुरू झालो हा. त्यामुळे मित्रांनो दोन खेकडे भेटले आहेत, त्यांना रिलीज करता आणि मग घरात जाता, काय करणार. जाऊन दे, गेली. आता मासे काय भेटले नाही आपल्या, दोन खेकडे भेटलेले त्याका रिलीज केला. मित्र भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.